दिला होता. म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये प्रॉपर जळगाव, मुक्ताईनगर, जामनेर, भुसावळ आणि रावेर या तालुक्यांना अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला होता. म्हणजे 27 तारीख आणि 28 तारीख या 48 तासामध्ये मुसळधार पाऊस किंवा अतिवृष्टी होणार आहे हा अंदाज वर्तवला होता. त्यांनी एक टायमिंग सांगितला होता की 27 तारखेच्या 2 वाजेपासून तर पहाटे 28 तारखेच्या 2 वाजेपर्यंत अतिवृष्टी होणार आहे आणि तो अंदाज त्यांचा सार्थ ठरलेला आहे. म्हणजे दुपारी 2 वाजेपासून तुम्ही बघत असणार इतका काळोख झालेला आहे, म्हणजे आभाळ इतकं अंधारून गेलेलं आहे की जसं काही सूर्यास्त होतो आपला दिवसाचा त्यावेळेस जो काळोख असतो म्हणजे 7, 7:15चा जो पिरियड असतो त्यासारखा पिरियड आपला इथं झालेला आहे. आणि काळोख, अतिशय मुसळधार पाऊस आपण जर पाहिला आता इथं लाईव्ह जामनेरमध्ये आपण आहे तर मुसळधार पाऊस पडून गेलेला आहे आणि आता हा पुढे सरकला आहे, पुढे कुठल्या तरी तालुक्यामध्ये मुसळधार पडत असेल. तर मित्रांनो काळजी काय घ्यायची, तर आपण जर नदीकाठच्या ठिकाणी असणार किंवा नदीकाठचे जे नागरिक असतील त्यांनी अतिशय सावधानतेत राहायचं आणि इतरांनाही सांगायचं किंवा इतरांनाही संदेश द्यायचा, जेणेकरून आपलं होणारं नुकसान ते आपण टाळू शकतो. आणि आपले जनावरे, गुरे, ढोरे असतील त्यांनाही आपण आपल्या सुरक्षित ठिकाणी बांधावे, जेणेकरून त्यांचंही नुकसान होणार नाही. मित्रांनो हे आसमानी संकट काही सांगून येत नाही, म्हणून जे होणारं नुकसान आहे ते तर होणारच आहे, पण आपण या आसमानी संकटांना कसं सामोरे जातो हे महत्त्वाचं आहे. म्हणून आपण आपली काळजी, सुरक्षितता बाळगावी, त्याच्यानंतर इतर नागरिकांनाही सतर्कतेचा इशारा द्यावा, त्यांना सुरक्षित जावे हा संदेश तुम्ही फोनच्या मार्फत असेल, मॅसेजच्या मार्फत असेल द्यावा आणि या आसमानी संकटांना आपण सामोरे जावं. म्हणून आता जर पाहिलं गेल्या 2 तासापासून हा पाऊस कोसळतोय, म्हणजे जे तालुके सांगितलेत, रावेर असेल, भुसावळ असेल, मुक्ताईनगर असेल, जामनेर असेल किंवा प्रॉपर जळगावचा काही भाग असेल, तिथं हा मुसळधार पाऊस पडतोय. ही लाईव्ह अपडेट आहे. अजून कुठं चालू आहे ती लाईव्ह अपडेट आपण भेटली तर देऊ. पण आपलं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे की प्रेफरन्स म्हणजे की आपण स्वतःची काळजी घ्यावी, इतरांनाही काळजी घ्यायला लावायची आणि आपण सुरक्षित जागी कसे राहू याची आपण काळजी घ्यावी. मित्रांनो हे आसमानी संकट आहे, ते येतच राहील आणि ते नुकसान होतच राहील. नुकसानाचं काही नाही, ते होऊ द्या, होणारं नुकसान आपण टाळू शकत नाही, पण झालेल्या नुकसानावर पर्याय म्हणून आपण काहीतरी पंचनामे असतील किंवा सरकारकडे मदत असेल ते मागू शकतो. पण सर्वात पहिले आपला प्रेफरन्स म्हणजे आपण स्वतःची काळजी घ्यायची आणि इतरांनाही काळजी घ्यायला लावायचं. तर मित्रांनो शेवटी आपण काळजी घेणं आपलं हे महत्त्वाचं काम आहे. काळजी घ्या, इतरांनाही काळजी घ्यायला सांगा. तर धन्यवाद मित्रांनो, लाईव्ह अपडेट आपण देत राहू. आला का?